Samachar Ab Tak, सत्य का साहस।
नागपूर शहरात बहुजन विचार मंचचे मुख्य संयोजक नरेंद्र जिचकार व मेडिट्रिना इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सच्या संयुक्त तत्वावधानाने नऊ जून दोन हजार चोवीस रोजी पेन्शननगर पोलीस लाईन टाकली येथे बिमारी से आझादी या निशुल्क आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
बहुजन विचार मंच सातत्यानं मागील एक सात आठ वर्षापासून वेगवेगळ्या वार्डात, वेगवेगळ्या प्रभागात, वेगवेगळ्या एरियामध्ये हा हेल्थ कॅम्प करत असते. आणि आता आम्ही एक बिमारी से आझादी हे कॅम्पेन सुरू केलं आहे. प्रत्येक आठवड्यात आम्ही पश्चिम नागपूरमध्ये वेगवेगळ्या एरियामध्ये कॅम्प घेतो. त्या कॅम्पमध्ये वेगवेगळ्या विषयाचे तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत, म्हणजे इथं आम्ही ई सी जी चेकिंग करत आहे, म्हणजे हार्ट चेक होत आहे, इथं शुगर आम्ही टेस्ट करत आहे, बीपी आम्ही चेक करत आहे, इथं चष्म्याचं आम्ही निदान करत आहे, ज्यांना मोतियाबिंदू आहे, कॅटरॅक्ट आहे, त्यांचं ऑपरेशन आम्ही फ्रीमध्ये करून देत आहे. आणि जे गरजू इथं गरीब जे पेशंट आहे त्यांना चष्मे पण आम्ही मोफत देत आहे. आणि पुढच्या कॅम्पपासून आम्ही ह्या सगळ्या गोरगरिबांना मेडिसिन देखील आम्ही फ्रीमध्ये देणार आहे, आय ड्रॉप आम्ही फ्रीमध्ये देणार आहे. अशा प्रकारे एक हे जे कॅम्पेन आहे की ह्या म्हणजे जे लोक गरीब लोक डॉक्टरकडे पैसे नसल्यामुळे जाऊ शकत नाही किंवा सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना सोय उपलब्ध होत नाही, त्या गरजू लोकांसाठी आम्ही प्रत्येक आठवड्यात वेगवेगळ्या एरियामध्ये हा एक उपक्रम सुरू केलेला आहे. तुम्ही बघत आहे लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आज जे आज जे पेशंट आम्ही चेक केले त्यांना आम्ही पुढच्या शनिवारी आम्ही चष्मे वाटप करू आणि जे लोक कॅटरॅक्टसाठी आहेत त्यांना आम्ही स्वतः गाड्या पाठवून त्यांच्या घरून आम्ही त्यांना घेऊन आम्ही त्यांचं आम्ही मोफतमध्ये महात्मे आय रुग्णालयामध्ये आम्ही त्यांचं ऑपरेशन करतो. अशा पद्धतीनं एक चांगला उपक्रम आम्ही केला. आणि सात जुलैला येणाऱ्या रविवारी आम्ही एक फार अतिशय भव्य असा एक हेल्थ कॅम्प करत आहे कलास लाईन मोहनगरला. आपल्या मार्फत मी सगळ्यांना पश्चिम नागपुरातल्या लोकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने तिथं उपस्थित राहून ह्या आमच्या योजनेचा त्यांनी लाभ घ्यावा.
शिबिरात निशुल्क परीक्षण, E C G, blood sugar, B M I, वजन, आहार परामर्श, हृदय परामर्श, डोळे तपासणी, मोतियाबिंद व निशुल्क शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. तसेच गरजूंना निशुल्क चष्मे वाटप करण्यात आले. परिसरातील असंख्य गरजू लाभार्थ्यांनी या निशुल्क आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. मागील आठ वर्षांपासून बहुजन विचार मंचच्या माध्यमातून नागपुरातील वेगवेगळ्या भागात निशुल्क आरोग्य शिबिराचे आयोजन सातत्याने केले जात आहे. समाचार अब तकसाठी दुर्गेश कोरती, नागपूर.